वाहतूक कक्ष बुलढाणा. महाराष्ट्र पोलीस निर्मळा कंकाळ अनैतिक मानवी वाहतूक कक्ष बुलढाणा. सन दोन हजार तेवीस मध्ये बुलढाणा केलेल्या ऐंशी स्त्री व पुरुषांचा यांनी शोध घेतला.
यानंतर सपोनी रामेश्वर हरी गाडवे, फिंगरप्रिंट युनिट बुलढाणा व पोलीस कॉन्स्टेबल शून्य पद्धतीने फिंगरप्रिंट घेतल्याने सदर गुन्ह्यातील व संवेदनशील गुन्ह्याची उकल झाली आणि आरोपी निष्पन्न झाले. Police head constable Ravindra Ashok Borde, dog unit Buldhana, police station Lonar येथे वीस डी पी एसच्या गुन्ह्यातील गांजा पकडण्यासाठी या कुत्र्यांनी, या श्वानाने फार महत्त्वाची मदत केली. एकूण एक कोटी चाळीस लाख सत्तावीस हजार रुपयाचा गांजा जप्त करण्यात आला. यानंतर संजय रामचंद्र सावळे शिक्षक आहेत, श्री सराफ विद्यालय शेलापूर, तालुका मोताळा. कोरोना काळात यांनी मेहत्रे, बुद्धू धन्नू चौधरी, अतिश पंजाबराव राठोड, युनिस यासीन नूरखा शेख, गजानन मेहत्रे यांनी सिंदखेड राजा येथे एक सात दोन हजार तेवीस रोजी झालेल्या समृद्धी मार्गावरील लक्झरी अपघातामध्ये प्रवाशांना मदत केली, जीव वाचवण्यासाठी प्रवाशांची मदत केली.
माननीय महोदय, यानंतर जिल्हा उद्योग केंद्र येथील श्री आर डी चोपडे शाखा पोलीस विभागातर्फे जनजागृतीपर काही पुस्तिकेचं या ठिकाणी विमोचन, अत्याचारविषयक सर्व माहिती या दामिनी पुस्तिकामध्ये दिल्या. यासारख्या विविध माध्यमातून सायबर गुन्ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे. या पुस्तकाचं विमोचन करण्यासाठी मी माननीय पालकमंत्री महोदय यांना विनंती करतो. आणि त्याचबरोबर महिला सुरक्षाविषयक कायदे, सायबर गुन्ह्याच्या संबंधातले एक पुस्तिका आहे, शेतकरी फसवणूक, सदर पुस्तिकेचं विमोचन या ठिकाणी माननीय पालकमंत्री महोदय तथा मान्यवरांनी जिल्ह्यात माननीय माननीय महोदय, जिल्हा उद्योग केंद्रातर्फे ई रिक्षा वाटप सुद्धा करण्यात येत आहे. श्री गणेश नाजूकराव जाधव हे अपंग लाभार्थी असून तसेच सौ दीपाली रवी आराट यांना ई रिक्षाचं चाबी वाटप या ठिकाणी होत आहे. माननीय महोदय, सदर रिक्षाची किंमत ही दोन लाख वीस हजार असून त्यापैकी सत्याहत्तर हजार रुपये यांना अनुदान प्राप्त होणार असून उर्वरित रक्कम ही द्यावी लागणार आहे. माननीय महोदय, पोलीस विभागात सुद्धा आठ.